हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन रेसिपीज दाखवणार आहे. एक आहे नाश्त्यासाठी आणि एक आहे लंच किंवा डिनरसाठी. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर बघा, पहिली आपण नाश्त्याची रेसिपी करूया. संडे स्पेशल आहे ही रेसिपी, त्यामुळे अगदी चटपटीत असा आपण नाश्ता करणार आहोत, तेही कमी साहित्यात आणि झटपट. बघा, इथे मी काही ब्रेड घेतलेले आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या ब्रेडचे काप करून घ्यायचे आहेत. मी इथे अशा पद्धतीने चौकोनी असे काप करून घेते. बघा, खूप मोठासुद्धा आपल्याला हे चौकोन करायचे नाही आहेत, त्याचबरोबर अगदीच लहानसुद्धा करायचे नाही आहेत. आता एका भांड्यामध्ये आधी मी हे काढून घेते आणि अशा पद्धतीने बघा संपूर्ण ब्रेड मी कट करून घेणार आहे आता. तर बघा, इथे आपला ब्रेड कट करून झालेला आहे. आता आपण इथे कोबी कट करून घेऊया. पाहू शकता तुम्ही, अगदी थोडासा कोबी घेतला आहे मी, खूप कोबी नाही घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान पातळ उभा कोबी कट करायचा आहे आपल्याला, अगदी या पद्धतीने. बघा, मी इथे संपूर्ण कोबी अशा पद्धतीने कट करून घेते. छान पातळ आणि उभाच कोबी कट करायचा. तुम्ही किसून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, पण खूप बारीक करू नका. अशा पद्धतीने छान लांब लांब आपल्याला कोबी कट करून घ्यायचा आहे. बघा, संपूर्ण कोबीसुद्धा मी इथे कट करून घेतलेला आहे. आपण ही नाश्त्यासाठीची रेसिपी पाहतोय. तर बघा, कोबी कट करून झाला. आता इथे सिमला मिरची घेतली आहे मी, तीसुद्धा आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करायची आहे. सुरुवातीला सिमला मिरची धुवून घेतली, त्यानंतरनं मधनं कट करून तिच्या बिया काढून घेतल्या आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सिमला मिरची छान उभी कट करून घेतली आहे. त्यानंतरनं गाजर घेतले मी. आता बघा, गाजरसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने कट करायचे. गाजरसुद्धा मी सुरुवातीला धुतलं आणि त्यानंतरनं त्याची वरची जी साल आहे ती काढून टाकलेली आहे आणि मग अशा पद्धतीने हे गाजर कट करून घेतले. जर तुम्हाला हे लाल गाजर मिळालं नाही तर तुम्ही केशरी गाजर वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण गाजर अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा, म्हणजे मलासुद्धा समजतं की माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातोय आणि कोण किती आवडीने माझे व्हिडिओ तुम्ही लोकं पाहताय ते समजतं. त्यामुळे नक्कीच कमेंट करून कळवत जा.
मी बऱ्यापैकी प्रयत्न करत असते प्रत्येक कमेंटचा रिप्लाय करायला. जर कधी उशीर झाला कमेंटचा रिप्लाय करायला तर वाईट वाटून घेऊ नका. बघा, इथे मी कोथिंबीरसुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता किंवा इतर कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या घालू शकता. यातल्या ज्या भाज्या आवडत नसतील त्या स्किपसुद्धा करू शकता. बघा, एक असं भांडं घ्यायचं आहे आपल्याला पसरट. तुम्ही पॅन घेतलात तरी चालेल. मी इथे कढईमध्येच करते. अगदी थोडंसं सुरुवातीला तेल घातलं, त्यानंतरनं यामध्ये हे ब्रेड घालून बघा भाजून घ्यायचेत. तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे आपल्याला बारीक गॅसवरती छान ब्रेड असा खरपूस होईपर्यंत बघा भाजून घ्यायचा आहे. रंग पाहू शकता तुम्ही ब्रेडचा. आणि अजून एक तुम्हाला मी टीप देते, आपण ब्रेड कट करण्यापूर्वीसुद्धा तुम्ही जर पॅनवरती ठेवून भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे तो व्यवस्थित सगळीकडनंच भाजता येतो. बघा, मी अशा पद्धतीने हे सगळे काप छान मीडियम फ्लेमवरती असे भाजून घेते. अगदी कमी तेलामध्ये भाजायचे आपल्याला, खूप तेल घालायचं नाही आहे. बघा, आता हे काप बऱ्यापैकी असे भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेतले. त्याच सेम कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये आपण चटपटीत रेसिपी करतोय त्यामुळे मी इथे 1.5 पळी तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतरनं यात उभा कट केलेला कांदा घालून घ्यायचा. तुमच्याकडे जर पातीच्या कांद्याचा तो ओला कांदा असेल तर तुम्ही तो घातलात तरीसुद्धा चालणार आहे, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर पहा, इथे मी जो आपण कट करून ठेवलेलं गाजर होतं ते घालून घेतले. लाल गाजर नसेल तर केशरी गाजर वापरू शकता किंवा आवडत नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. त्याचबरोबर उभी कट केलेली सिमला मिरची घालायची आहे. सिमला मिरचीसुद्धा तुमच्याकडे जर पिवळी आणि लाल असेल तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड करायची आहे. पहा, इथे मी 1 चमचाभर अद्रक लसूण पेस्ट घातली. आता अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे सगळं छान परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी आहे, मोठ्या फ्लेमवरच आपल्याला ह्या भाज्या परतायच्या. खूप वेळ परतत बसायचं नाही, हार्डली 1 ते 2 मिनटं फक्त ह्या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. बघा, आता मी इथे जी कट केलेली कोबी होती ती घालून घेतली आणि कोबीसुद्धा छान परतवून घेतली आहे. एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ही स्लरी आपण साईडला ठेवून दिलेली आहे. हिचा वापर आपण नंतर करणार आहोत, पण स्लरी आधी करून ठेवायची, त्यानंतरच यामध्ये सॉस ॲड करायचे. सगळ्यात आधी मी इथे विनेगर घातलं. त्यानंतरनं बघा 1 वाटी सोया सॉस घातलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटीभर इतपत आपण रेड चिली सॉस इथे वापरणार आहोत आणि टोमॅटो केचप अर्धी वाटी.
तर बघा, खूप बेसिक आपण इथे सॉस वापरलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. सॉस घालते वेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती सॉस घालायचे नाही आहेत. आता हे छान असं एकजीव करून घेतलं की लगेचच यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे. पहा, आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर कंटिन्यू सतत हलवत राहायचं. गॅस मीडियमच आहे, मीडियम फ्लेमवरती हे कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे गाठी होणार नाही. बघा, आता हे आपण फक्त 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पाहू शकता तुम्ही किती छान थिक अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण जे ब्रेड भाजून ठेवले होते ते यामध्ये ॲड करूया आणि बघा अशा पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आलं ना पाहूनच तुमच्याही तोंडाला पाणी, अगदी चटपटीत होते. खरंच तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नाश्त्यासाठी करून पहा, खूप कमाल आहे. बाहेरच्या कोणत्याही नाश्त्याला काय करता, घरीच इतकी चटपटीत आणि मस्त रेसिपी तुम्ही करू शकता. अगदी थोडंसं मीठ घातलं आहे बघा मी, सॉसमध्ये मीठ असतं त्यामुळे अगदी थोडंसंच घातलेलं आहे. हे छान असं एकजीव करून घेते, पाहू शकता तुम्ही, खूप मस्त लागते खरंच. एकदा तरी ट्राय करायला हरकत नाही. तुम्ही एकदा ही रेसिपी केली की नेहमी नेहमी हीच रेसिपी कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी स्वतःच आठवड्यातनं एकदा तरी ही रेसिपी करते. आता तुम्ही म्हणाल ब्रेड चांगला नसतो, पण कधीतरी खायला हरकत नाही आणि हवं असल्यास तुम्ही हा ब्रेड न वापरता ब्राऊन ब्रेडचा वापर केला तरी चालेल. वरतून बघा मी कोथिंबीर घातली आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही कांद्याची पात वापरू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली आहे. तर बघा इथे मस्त असा हा चटपटीत नाश्ता तयार झालेला आहे. हे एक प्रकारे ब्रेड मंचुरियन आहेत असं म्हणायला हरकत नाही. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला ग्रेव्ही थोडी अजून पातळ हवी असेल, म्हणजे यामध्ये जर ग्रेव्ही हवी असेल तर थोडं पाणी आधीच जास्तीचं घालायचं ग्रेव्हीमध्ये. तर चला, आपली ही नाश्त्याची रेसिपी झालेली आहे. आता आपण डिनर किंवा लंचसाठी काय करता येईल ते पाहूया. पहा, मी इथे आज तुम्हाला अंड्यापासून एक रेसिपी दाखवणार आहे. ही सुद्धा रेसिपी अगदी झटपट आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला अंडी घ्यायची आहेत. अंडी उकडून घेतलेली आहेत बघा आधीच. अंडी उकडते वेळी यामध्ये मीठ घालायचं म्हणजे ती व्यवस्थित उकडली जातात आणि लवकरसुद्धा उकडली जातात. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला ही अंडी कट करून घ्यायची आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये ही डिश करायची असेल तर तुम्ही जास्त अंड्यांचा वापर करू शकता. मी इथे 3 जणांसाठी ही डिश करते, त्यामुळे मी इथे 4 अंड्यांचा वापर केला आहे. यामध्ये बाकीच्याही गोष्टी ॲड होणार, त्यामुळे भाजीची क्वांटिटी थोडी वाढणार आहे. बघा इथे मी संपूर्ण अंडी कट करून घेतलेली आहेत. आता आपण एक सिमला मिरची घेतली आहे, ही सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सिमला मिरची आपल्याला अशा पद्धतीने कट करायची आहे.
तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यातसुद्धा ॲड करू शकता. बघा, अगदी लहान अशा पद्धतीने मी ही सिमला मिरची कट करून घेते. चॉपरला फिरवून घेऊ नका, पण असं चाकूनेच कट करून घ्यायचे. त्यानंतरनं इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो घेताना छान लाल बघून घ्या आणि बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोमॅटोसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने कट करायचा आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने इथे मी कांदासुद्धा कट केला आहे. बघा, खूप बारीकही नाही आणि खूप मोठाही नाही. तर चला आता फोडणी करूया. कढईमध्ये तेल घातलेले, तेल छान गरम झालं की यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांद्यासोबतच आपण इथे ठेचलेला लसूण घालतोय. लसूण खरं तर आधी तेलात घालायचा आहे, पण माझ्याकडनं विसरून राहिला आहे म्हणून मी नंतर घातला. पण तुम्ही गरम गरम तेलामध्ये हा लसूण घाला ठेचलेला भरपूर असा, म्हणजे मग तेलाला सुद्धा छान सुगंध येतो आणि आपली भाजी छान होते. बघा, एका साईडला मी लसूण परतवून घेतला. आता कांदा आणि लसूण एकजीव करून छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे आपण परतवून घेणार आहोत. कांदा खूप जास्त लाल करायचा नाही आहे पहा, अगदी असा हलका सोनेरी रंगावरती परतवून घेतलाय. त्यानंतरनं यामध्ये आपण एक सिमला मिरची घालणार आहोत. जी आपण कट करून ठेवली होती ती सिमला मिरची घालून घेतली आणि ही सुद्धा परतवून घेते. त्याचबरोबर लगेचच इथे टोमॅटोसुद्धा ॲड करायचा आणि टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या भाज्या परतवून घ्यायच्या. तर बघा, इथे जवळपास टोमॅटो परतवून होत आलेला आहे. तुम्ही यामध्ये गाजराचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्हाला इतर कोणती भाजी घालायची असेल तरीसुद्धा घालू शकता, कारण आपल्याला घरी खायचं आहे, त्यामुळे नक्कीच काहीतरी वेगळे असं काहीतरी करू शकता तुम्ही. तर बघा, हळद घातली, त्यानंतरनं लाल तिखट घालायचे, त्याचबरोबर कलरसाठी बेडगी मिरची पावडरसुद्धा घालायची आपल्याला आणि अर्धा चमचा इतपत मी गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धना पावडरसुद्धा घातलेली आहे. आता हे सगळे मसाले तेलावरती छान परतवून घेऊया. एक मिनिटभर बघा मसाले मी परतवून घेतले. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये ही अंडी घालायची आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण ही अंडीसुद्धा छान अशी परतवून घेऊया. जर तुम्हाला अंड्यांमधला पिवळा भाग नको असेल तर तो तुम्ही काढून टाकलात तरी चालेल. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेते.
ही भाजी ब्रेडसोबत किंवा पावासोबत किंवा भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते. त्याचबरोबर भातासोबत साईड डिश म्हणूनसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूप कमाल होते. जर टिफिनला तुम्ही अंडी न्यायला पसंत करत असाल तर नक्कीच टिफिनसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. झटपट होणार, फक्त भाज्या कट करायला आणि अंडी उकडायला काय तो वेळ लागणार नाही, तर तसं तर परतायला फारसा वेळ लागत नाही. अगदी परतून जर सगळं कट केलेलं असेल आणि अंडी उकडलेली असतील तर एक 5 मिनिटामध्ये तुमची ही रेसिपी झटपट तयार होणार. बघा, हिला अजून चटपटीत करण्यासाठी आपण यामध्ये लिंबाचा वापर करणार आहोत. आता उन्हाळा आहे आणि जर टिफिनसाठी तुम्हाला ही भाजी न्यायची असेल तर लिंबाचा वापर करू नका, पण जर घरी खायला करणार असाल गरम गरम लगेच किंवा अर्ध्या पाऊण तासाने वगैरे तर लिंबू घातलं तरी चालेल. उन्हाळ्यामध्ये भाज्या पटकनी खराब होतात, त्यामुळे टिफिनसाठी करताना लिंबू वापरू नका. बघा, गॅसची फ्लेम बंद केली, वरतून कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून घेतलंय. ही सुद्धा आपली अंड्याची चटपटीत रेसिपी तयार झाली आहे. माझ्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुमच्या प्रतिक्रिया कळाल्या की जरा बरं वाटतं, त्यामुळे नक्कीच सांगत जा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.